पुण्यातल्या 70 कोटींचा जैन जागा घोटाळा, केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol टार्गेटवर. पुण्यात एका केंद्रीय मंत्र्याच्या सांगण्यावरून 70 कोटींचा व्यवहार अवघ्या 2 दिवसात पास झाला. एका संपूर्ण समाजाची जागा विकली गेली. आता या प्रकरणाला मुंबईतून मोठा ब्रेक लागलाय. सध्या पुण्यातलं राजकारण एका वेगळ्याच लेवलवर तापले. विषय जमिनीचा आहे, पण प्रकरण थेट केंद्रीय मंत्र्यांपर्यंत जाऊन पोहोचलंय. मी बोलतोय पुण्यातल्या शिवाजीनगर भागातील अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेबद्दल. या जागेचा विक्रीचा एक मोठा वाद पेटला आहे, पण आता या प्रकरणात एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मुंबईतील धर्मादाय आयुक्तालयाने या संपूर्ण प्रकरणाला स्टेटस को दिलाय, म्हणजे परिस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश दिलाय. या जैन समाजासाठी एक मोठा दिलासा मानला जातोय, पण या आदेशानंतर राजकीय वातावरण अक्षरशः पेटलंय. शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी थेट केंद्रीय सहकार राज्यमंत्री Muralidhar Mohol यांच्यावर गंभीर आरोप केले. हा नेमका वाद काय आहे? 70 कोटींचं कर्ज 2 दिवसात कसं पास झालं आणि मोहोळ यांचं याच्याशी काय कनेक्शन? चला या प्रकरणाचा एक एक धागा उलगडून पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. तर मित्रांनो, झालं असं की या वादग्रस्त प्रकरणाशी मुंबईतील धर्मादाय आयुक्तालयात सोमवारी तातडीची सुनावणी झाली. आयुक्त अमोघ कलोठी यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून सरळ स्टेटस को म्हणजे जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा आदेश दिला. याचा अर्थ तूर्त या जागेची विक्री किंवा कोणताही पुढील व्यवहार करता येणार नाही. हा निर्णय ऐकून जैन समाजाने आणि या विक्रीला विरोध करणाऱ्यांनी मोठा सुटकेचा निश्वास सोडला. त्यांच्या मते हा त्यांचा संघर्षाला मिळालेला पहिला न्यायालयीन आधार आहे. पण या आदेशानंतर खरा राजकीय स्फोट झाला. Ravindra Dhangekar यांनी या निर्णयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. धंगेकर म्हणाले, धर्मादाय आयुक्तांना स्थगिती देण्याचा अधिकार दिला कोणी? स्थगिती नाही, हा व्यवहार सरळ रद्द करा आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करा. धंगेकर इथेच थांबले नाहीत. त्यांनी थेट एक्स अकाउंटवरून आरोपांची एक मालिका सुरू केली आणि त्यांचा टार्गेटवर होते पुण्याचे माजी महापौर आणि विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol. धंगेकरांनी केलेले आरोप साधे सुधे नाहीत, ते खूप गंभीर आहेत. ऐका, सर्वप्रथम आरोप नंबर 1, Muralidhar Mohol. धंगेकरांचा आरोप आहे की मोहोळ यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला. त्यांनी राज्याच्या मुख्य धर्मादाय आयुक्तांवर दबाव टाकला आणि या सार्वजनिक ट्रस्टच्या मालमत्तेच्या विक्रीसाठी नियमबाह्य परवानगी मिळवून दिली. मग आरोप नंबर 2, बँकांवरील दबाव.
Dhangekar यांचा सर्वात मोठा आरोप हा आहे की मोहोळ यांनी 2 बँकांवर दबाव आणून फक्त 2 दिवसात तब्बल 70 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करायला लावलं. Dhangekar म्हणतात की ही संपूर्ण प्रक्रिया, जमीन विक्री, जमिनीचं तारण आणि त्यावर कर्ज हे सगळं अवघ्या 2 दिवसात नियमबाह्य पद्धतीने झालं. मग आरोप नंबर 3, बिल्डर आणि कन्सल्टन्सी. या प्रकरणात मेरिट कन्सल्टन्सी आणि बिल्डर Vishal Gokhale, गोखले कन्स्ट्रक्शन यांचं नाव समोर आलंय. Dhangekar यांचा आरोप आहे की या जागेच्या नकाशावर असलेलं जैन मंदिर हे मंदिर न दाखवता त्याला ओल्ड स्ट्रक्चर म्हणजे जुनी इमारत असं दाखवण्यात आलं. ही धर्मादाय आयुक्त आणि बँक या दोघांचीही शुद्ध फसवणूक आहे. Dhangekar यांनी मागणी केली की पदाचा गैरवापर करणारे Muralidhar Mohol, नियमबाह्य परवानगी देणारे धर्मादाय आयुक्त आणि फसवणूक करणारे बिल्डर व कन्सल्टन्सी या सगळ्यांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांनी असाही आरोप केलाय की गोखले बिल्डरशी मोहोळ यांचे व्यावसायिक संबंध आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की हे जैन बोर्डिंग प्रकरण नेमकं आहे तरी काय? तर बघा, शिवाजीनगरमधील ही जागा पुण्यातील एका अत्यंत महत्त्वाच्या भागात आहे. 1958 साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी जैन समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या राहण्यासाठी या वसतिगृहाची उभारणी केली होती. इथे दिगंबर जैन बोर्डिंग आणि श्वेतांबर जैन बोर्डिंग अशी 2 वसतिगृह चालत होती. गेल्या काही महिन्यांपासून या ट्रस्टच्या काही विश्वस्तांनी या जागेचा विकास करण्याच्या नावाखाली ती विकायला काढली, पण समाजातील इतर घटकांनी याला कडाडून विरोध केला. त्यांचं म्हणणं असं होतं की जी जागा धर्मादाय कामासाठी विद्यार्थ्यांसाठी दिली आहे ती विकणं ह्या ट्रस्टचा आणि समाजाचा विश्वासघात आहे. जैन समाजाचा मुख्य आरोप असा आहे की काही विश्वस्तांनी ही जागा परस्पर हडप केली आणि पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी सगळ्या नियमांची पायमल्ली करत या विक्रीला परवानगी दिली. आता या सगळ्या आरोपांवर केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol यांनीही स्पष्टीकरण दिलंय. मोहोळ यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. त्यांनी म्हटलंय की जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन व्यवहाराशी माझा कोणताही संबंध नाही. गोखले बिल्डरशी माझी भागीदारी असल्याचे आरोप सर्वप्रथम खोटे आहेत. मी त्या कंपन्यांमधून वर्षभरापूर्वीच बाहेर पडलो आहे. मोहोळ यांनी Dhangekar यांचे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं म्हटले. ते म्हणाले की मी पारदर्शकपणे काम करणारा जनप्रतिनिधी आहे. चुकीचा प्रचार करून लोकांमध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर मित्रांनो, पुण्यातील हे प्रकरण आता केवळ धार्मिक केवळ सामाजिक राहिलेलं नाही, त्याला पूर्णपणे राजकीय वळण लागले. एका बाजूला जैन समाज आहे जो आपल्या हक्कांच्या जागेसाठी आणि ट्रस्टच्या विश्वासासाठी लढतोय. दुसऱ्या बाजूला Ravindra Dhangekar आहेत, ज्यांनी थेट केंद्रीय मंत्र्यांवर पदाचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. आणि तिसऱ्या बाजूला Muralidhar Mohol आहेत, जे या प्रकरणाशी आपला काडीचाही संबंध नसल्याचं सांगत आहेत. धर्मादाय आयुक्तालयाने दिलेल्या स्टेटस को आदेशामुळे या विक्रीला तात्पुरता ब्रेक लागला असला तरी हा वाद इथेच संपलेला नाही मित्रांनो. या प्रकरणाची पुढील सुनावणी लवकरच होईल आणि तेव्हाच याचा खरा निकाल लागेल. पण तुम्हाला काय वाटतं, 70 कोटींचा व्यवहार 2 दिवसात होऊ शकतो का? हा खरंच पदाचा गैरवापर आहे की हे फक्त राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंकरिता bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.